नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. प्राध्यापक डॉक्टर दुर्गाडे सरांना तोंड दाबून बुक्क्याचा मार, समर्थक प्रचंड नाराज. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान चेअरमन प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाकडून एकमेव विधानसभेसाठी इच्छुक उमेदवार होते. शक्ती प्रदर्शन करून त्यांनाही आपला उमेदवारी अर्जही दाखल केला होता. परंतु उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कोणतीही चर्चा न करता तुतारीच्या संभाजीराव झेंडे यांना उमेदवारी देऊन पुरंदर हवेली मतदारसंघातील दुर्गाडे स्पर्धकांना, समर्थकांना चारशे चाळीस व्होल्टेजचा धक्का दिला. दिल्ली व मुंबईतील राजकीय गणिते वेगळी असतात. तिकीट वाटपात राज्यातील तिकिटांची देवाणघेवाण व बंडखोरी ठरवण्यात येते. त्यामुळे बऱ्याच वेळेस निष्ठावंतांना डावलून लक्ष्मी दर्शन करणाऱ्या उमेदवारांना तिकिटे दिली जातात. थेट मुंबईतून येऊन गावाकडची उमेदवारी मिळवण्यात हे धनदांडगे यशस्वी होतात. गावात सतरंजा उचलणारे, ग्रामपंचायत निवडणुकीत डोकी फोडून राजकारण करणारे, जिल्हा परिषद पंचायत निवडणुकीसाठी वावर विकून कर्जबाजारी होणारे पूर्णपणे डावलले जातात. त्यांचा प्रामाणिकपणा, निष्ठा, तत्वे, विचार पायदळी तोडून धनवान व्यक्ती या कार्यकर्त्यांना गुलामासारखी वागणूक देतात. निवडणुकीत अपयश आले की पुन्हा हे उमेदवार पुणे मुंबईत आपल्या धंद्या पाण्याला निघून जातात. बूथच्या पैशासाठी निष्ठावंतांना केबिनच्या बाहेर तिष्ठत बसावे लागते, अनेक चकरा माराव्या लागतात आणि ही नामुष्की महाराष्ट्रातील अनेक निष्ठावंतावर आली आहे. लक्ष्मी दर्शन केले जाते, मोठ्या पैशाचे आमिष दाखवले जाते, प्रत्यक्षात मात्र खाण्यापिण्यावरच त्यांना ओंबाळले जाते. बघू करू या शब्दांचे गाजर नेते मंडळी या कार्यकर्त्यांना देण्यात यशस्वी होतात. पुरंदर हवेलीतही हेच घडले आहे. एक हमालाचा मुलगा प्रतिकूल परिस्थितीवर संघर्ष करून मात करून शिक्षण घेतो, मेरिटवर प्राध्यापक होतो, संशोधन व अभ्यास करून डॉक्टरेट मिळवतो. विद्येचे माहेरघर असलेल्या पुणे विद्यापीठातील विचारवंतांच्या, ज्ञानवंतांच्या मांडीला मांडी लावून बसतो.
कार्यकर्त्यांचे जाळे उभे करतो. तरुणांच्या जीवावर जिल्हा परिषद निवडणूक मोठ्यांचा आशीर्वाद नसतानाही निवडणूक निवडणूक जिंकतो, हे मात्र प्रस्थापितांना मान्य होत नाही. प्रस्थापितांना धक्का देणारे हे ठरते. उत्तम वक्ता, संघटन कौशल्य असणाऱ्या प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे सरांना पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर संचालक व अध्यक्षपदाची संधी दिली. त्यांनी या दोन्ही जबाबदाऱ्या व ताकदीने पेलून त्यांनी संधीचे सोने केले. परंतु विधानसभेला मात्र विधानसभेत मात्र त्यांना जाऊ द्यायचे नाही, यासाठी काही गट जाणीवपूर्वक प्रयत्न करताना दिसतो. हे अतिशय दुर्दैवी आहे. नेमके हेच पुन्हा पुन्हा दुर्गाडे सरांच्या बाबतीत घडताना दिसत आहे. एखादी गाय गरीब असले तर तिच्यावर दुधासाठी किती दोपाट्या घालणार, हा खरा प्रश्न कार्यकर्त्यांसमोर निर्माण झाला आहे. नेहमी वैचारिक भूमिका, तत्वनिष्ठ व संयमी प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांनी यावेळेसही होणारा अन्याय सहन केला, परंतु त्यांचे कार्यकर्ते समर्थक मात्र चिडीला गेले आहेत. कार्यकर्त्यांनी आपला राग दुर्गाडे सरांवरच काढला. तुमचा संयम चुलीत घाला, भर दिवसा घरावर दरोडा टाकून तुम्ही गेली वीस पंचवीस वर्ष जमवलेली कार्यकर्त्यांची संपत्ती एका दिवसात लुटली जात असताना तुम्ही उघड्या डोळ्याने पाहत बसणार आहात काय, असा सवाल समर्थकांनी दुर्गाडे सरांना केला आहे. या प्रश्नाला दुर्गाडे सर निरुत्तर झाले आहेत. कुठल्याही तत्वज्ञानाच्या गप्पा व कारणे आम्हाला सांगू नका, असा सज्जड दमही कार्यकर्त्यांनी दुर्गाडे सर दुर्गाडे सरांना यावेळेस दिल्याने दुर्गाडे सरांची अवस्था तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करणाऱ्यासारखी झाली आहे. धन्यवाद.